इंग्रजी वाचन इतकं कठीण आहे का की आपण सातवी आठवीपर्यंत जातो तरीसुद्धा आपल्याला इंग्रजी वाचन जमत नाही? मी एका महिन्यात इंग्रजी शिकवतो आणि हा माझा दावा नाही आहे, तर मी ऑनलाईन क्लासेसमधून हजारो विद्यार्थ्यांना एका महिन्यामध्ये इंग्रजी वाचायला शिकवलं आहे. अर्थात तुम्ही म्हणणार की सर हे तुम्ही आम्हाला प्रूव्ह करून देऊ शकता का? तर आजचा हा दहा मिनिटाचा व्हिडिओ होईल. या दहा मिनिटाच्या व्हिडिओमधून तुम्हाला हे शब्द वाचता पण येतील आणि वाचण्याची जी कन्सेप्ट असते, म्हणजे मी हे म्हणणार नाही की एका व्हिडिओमधून तुम्ही सगळं इंग्रजी शिकाल, पण इंग्रजी कसं शिकलं गेलं पाहिजे शब्दांचं कुठेही टेन्शन न घेता. आपल्याला जेव्हा एखादी स्पेलिंग वाचायची असते तेव्हा नेमकं काय वाचायचं असतं बघा इकडे. आता तुम्हाला सगळ्यांना हे शब्द दिसत आहेत. सो जेव्हा तुम्हाला इंग-, एखादा इंग्रजी शब्द वाचायचा असतो तुम्हाला हे समजून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये असणारा जो वॉवल्स आहे, म्हणजे आपण ज्याला स्वर म्हणतो, त्या स्वराचा आवाज काय आहे. जसं आता ए यू, ए यू जो आहे हा जेव्हा एकत्र येतो, ए आणि यू हे दोन स्वर आहेत, पण जेव्हा ते एकत्र येतात तेव्हा ते एकत्र मिळून जो आवाज तयार करतात तो असतो अ. सो आता सिम्पली तुम्ही काय करायचं आहे, जेव्हा तुम्हाला ए यू दिसेल की नाही तुम्हाला फक्त अ म्हणायचं आहे. आता तो ए यू कोणाला लागलाय तेवढा बघा. जसं आता इथे बघा, तुम्हाला अख्खी स्पेलिंग वाचायची गरज नाही, तुम्ही सुरुवातीला इथे बघा हा ल आहे की नाही. सो ल ला जर अ लागला काय होईल, तुम्ही म्हणणार ल. त्यानंतर हा जो न आहे जर तो ब्लेंड वर्ड असेल तर नेहमी तो नाकातून काढा, स्पष्ट उच्चारू नका, म्हणजे लॉ न असं म्हणू नका, तर तो नाकातून लॉंग, म्हणजे आपण इथे जो टिंब देतो की नाही लॉन, आणि हा च, सो लॉन्च. हो सिम्पल, लक्षात आलं का? सो याच पद्धतीने तुम्ही हा शब्द वाचू शकता. आता इथे ऑलरेडी ए यू हा सुरुवातीलाच आलाय, याच्या पुढे काहीच नाही आहे कॉन्सोनंट, म्हणजे या ए यूचा आवाज तुम्ही काय काढणार, अ, अ, आणि आय इथे हा काय थ, टी एचला आपण थ म्हणतो किंवा द म्हणतो, आणि शेवटी जेव्हा ओ आर लागतं त्यावेळी आपण त्याला नेहमी अर वाचतो, जसं की हा थ आणि हा अर, अ थर. So simple. आता हा थोडासा शब्द मोठा आहे, ए यू सुरुवातीला आलाय, येस अ, टला ओ लागला टो, ऑटो, मला ए लागला मॅ, आणि हा टिक, ऑटोमॅटिक. लक्षात आलं का? ऑटोमॅटिक. आता हा शब्द बघा. आता अशा शब्दांमध्ये ना सफिक्स असतो. आता सफिक्स काय ही गोष्ट वेगळ्या व्हिडिओजमधून तुम्हाला शिकता येईल किंवा त्याच्यावर मी तीन चार व्हिडिओज बनवलेले आहेत. सो सफिक्स म्हणजे असा शब्द, शब्दांचा एक लेटरचा गट ज्याला आपण ऑलरेडी आपल्याला माहिती असतं. जसं ई एन सीला आपण काय वाचायचं, सो जे माझे जुने विद्यार्थी आहेत त्यांना सगळ्यांना माहिती आहे ई एन सीला आपण अन्स वाचतो. काय वाचतो? अन्स, कारण हा सफिक्स आहे. सो तुम्हाला फक्त हा वाचायचा आहे आणि हा वाचायचा आहे.
सो हा काय आहे? अ. आणि ड ला आय म्हणजे वेलांटी, ऑडियन्स, ऑडियन्स. How simple. आता इथे बघा, हा तर शब्द खूपच छोटा आहे. येस, स ला ऑ लागला, सॉ, सॉ आणि हा स. आता पुन्हा काही जण इथे कदाचित सीला क वाचला असेल. जर तुमच्यातल्या सीला क वाचणारे काही स्टुडंट असाल तर तुम्हाला व्हिडिओ सुरुवातीपासून बघायचे आहेत, कारण या सगळ्या कॉन्सेप्ट मी व्हिडिओमधून ऑलरेडी सांगितलेल्या आहेत. त्याच्यावर दोन तीन प्रत्येक कॉन्सेप्टवर मी एक एक व्हिडिओ बनवलेला आहे. आता इथे बघा, आता हा शब्द तुम्ही काय वाचताय? ए यूला तुम्ही ऑ म्हटलेलंच आहे, मला माहिती आहे, ऑ. टला यू लागला तुम्ही काय म्हटला? तर तुमच्यातले काही जण जे बिगिनर आहेत, तुम्ही काही जण टू वाचता, कारण मराठीमध्ये, मराठी बाराखडीमध्ये आपल्याला माहिती आहे की यूला ऊ म्हणायचं, पण इंग्रज लोक ऊ म्हणत नाहीत. ते जेव्हा तो एकटा यू असतो, शॉर्ट साऊंड, त्यावेळी त्याला अ म्हणतात. जसं की हा ऑट, ऑट. आणि तुम्ही म्हणणार हा म आणि हा न, पण जेव्हा एम आणि एन जोडीला येतं शेवटी, त्यावेळी हा जो एन आहे तो सायलेंट असतो, म्हणजे तुम्हाला फक्त वाचायचं आहे म, ऑटम, ऑटम. लक्षात आलं? आता हे बघा, आता याच्यामध्ये तुमचा जो ए यू म्हणजे ऑ आहे तो इथे आहे, नला लागलाय. सो हा तुमचा वाचून झालाच असेल नॉ, तुम्हाला फक्त हा वाचायचा आहे, ॲ स्ट्रॉ नॉट, ॲस्ट्रॉनॉट, not. लक्षात आलंय का? आता इथे बघा, हा शब्द तुम्ही कसा वाचताय? ह ला ए यू लागला, ह, ह ल, सिम्पल, हॉल. आता इथे, आता याच्यामध्ये तुम्ही कसा वाचणार आहात? येस, एक्स. हा थोडासा जो क्स आहे त्याच्यावर जर जोर दिला तर तो आपण जरा झ सारखा वाचतो, जसं की एक्स, एक्स, एक्झा, एक्झा, एक्झा स्ट, एक्झॉस्ट. लक्षात आलं का? एक्झॉस्ट. आता हा शब्द तुम्ही व्हेरी गुड, लॉ न ड्री, लॉन्ड्री, लॉ. हा जो न आहे हा नाकातून काढायचा आहे, स्पष्ट उच्चारायचा नाही, लॉन ड्री असा नाही, तर लॉन आणि हा ड्री, लॉन्ड्री. लक्षात आहे? आता इथे बघा, हा शब्द तुम्ही कसा वाचणार? ए यू ऑ आणि हा टो, ऑटो. Simple, auto. आता इथे बघा, ए यू कोणाला लागलाय? फला. सो तुम्ही हे काय वाचणार? फॉ, फॉ, ल आणि ट. पण हा जो आहे ना, हा जोडाक्षर आहे, कॉन्सोनंट ब्लेंड आहे. सो ल ट वाचायचं नाही आहे, ट, फॉल्ट. सो अशा पद्धतीने तुम्ही इंग्रजी वाचायला शिकू शकता. या दहा मिनिटामध्ये तुम्ही हे शब्द वाचायला जर शिकला असाल तर बिलीव्ह करा की तीस दिवसामध्ये तुम्ही एक उत्तम इंग्रजी वाचायला शिकता. आणि जर आपले ऑनलाईन क्लासेस तुम्हाला जॉईन करायचे असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये जरूर तसं रिप्लाय द्या, किंवा तुम्हाला माझ्या अनेक व्हिडिओजमधून मी माझा मोबाईल नंबर दिलेलाच आहे, त्याच्यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट करता येईल, आपल्या क्लासेसबद्दल इन्क्वायरीसुद्धा करता येईल. धन्यवाद.